सराईत घरफोडी करणाऱ्या आरोपीस अटक करून गुन्ह्यातील 8,06,000 रुपयाचे सोने, चांदीचे दागिने व रोख मालमत्ता हस्तगत करण्यास काशिमीरा पोलीस ठाण्यास यश. फिर्यादी श्री वैभव गोपाळ आव्हाड, वय 32 वर्ष, धंदा नोकरी, राहणार प्लेझंट पार्क, काशिमीरा, मीरा रोड पूर्व, ठाणे यांनी पोलीस ठाण्यास येऊन कळविले की फिर्यादी हे त्यांच्या कुटुंबासोबत दिनांक 8/12/2023 रोजी सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास गोराई बीच येथे फिरण्यासाठी गेले होते. त्यानंतर रात्री 7:45 वाजताच्या सुमारास फिर्यादी व त्यांचे कुटुंब गोराई येथे फिरून परत घरी आले तेव्हा त्यांच्या घराचे मुख्य दरवाजाची कडी कोयंडा तुटलेले दिसले. तसेच दरवाजास लावलेले लॉक देखील मिळून आले नाही. तेव्हा फिर्यादी यांनी घरात जाऊन पाहिले असता त्यांना बेडरूममध्ये असलेल्या तिजोरीचे लॉक तुटलेले व दरवाजा अर्धवट उघडा दिसला. कपाटातील सामान देखील अस्ताव्यस्त पडलेले दिसून आले. त्यानंतर त्यांनी तिजोरीतील त्यांचे सोन्याचे व चांदीचे दागिने तसेच इतर मालमत्ता मिळून रुपये 8,06,000 किमतीची मालमत्ता मिळून आली नाही. यावरून त्यांची खात्री झाली की त्यांच्या घरामध्ये कोणीतरी अज्ञात इसमाने चोरी केली असून त्याबाबत त्यांनी पोलीस ठाण्यास येऊन तक्रार दिल्याने काशिमीरा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 808/2023, कलम 454, 457, 380 आणि 34 भारतीय दंड संहितेप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदरचा गुन्हा घरफोडी चोरीचा व गंभीर स्वरूपाचा असल्याने माननीय वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे तात्काळ तपास सुरू केला असता तपासादरम्यान गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळ तसेच घटनास्थळाच्या आजूबाजूचे CCTV कॅमेऱ्यांचे फुटेज तपासले असता त्यामध्ये एक संशयित इसम हा घटनास्थळावर येताना व जाताना दिसून आला. सदर फुटेजच्या आधारे नमूद गुन्ह्याचा तपास सुरू करून तसेच पोलीस ठाणे अभिलेखावरील घरफोडी चोरी करणारे आरोपी यांचे फोटो तपासले असता त्यामध्ये घटनास्थळावरील फुटेज हे रेकॉर्डवरील आरोपी नामे शमीम मोहम्मद हारून शहा, वय 23 वर्ष, राहणार मुन्शी कंपाऊंड, काशिमीरा, मीरा रोड पूर्व, ठाणे याच्याशी मिळते जुळते असल्याचे आढळून आले.
त्यानुसार सदर आरोपी याचा पोलीस ठाणे हद्दीत शोध घेतला असता त्यास मुन्शी कंपाऊंड येथून ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याने सदर गुन्ह्यात त्याचा सहभाग निष्पन्न झाला. तसेच त्याच्याकडे अधिक तपास केला असता सदर गुन्ह्यात त्याचा भाऊ नामे सलीम मोहम्मद हारून शहा, वय 25 वर्ष, याच्याकडे व त्याने त्याची आई सैदुन्निसा मोहम्मद हारून शहा, वय 50 वर्ष, यांचा सहभाग असल्याचे तपासात निष्पन्न झाल्याने आरोपी 1 शमीम मोहम्मद हारून शहा, 2 सलीम मोहम्मद हारून शहा, 3 सैदुन्निसा मोहम्मद हारून शहा यांचा सहभाग असल्याचे आढळून आल्याने सदर आरोपीस गुन्ह्यात दिनांक 10/12/2023 रोजी व दिनांक 12/12/2023 रोजी अटक करण्यात आली आहे. नमूद आरोपी यांची दिनांक 15/12/2023 पर्यंत पोलीस कोठडी मंजूर असून तपास चालू आहे. तपासादरम्यान सदर आरोपी यांच्याकडून नमूद गुन्ह्यातील चोरी केलेली संपूर्ण मालमत्ता, रुपये 8,06,000 किमतीचे सोने चांदीचे दागिने व 1000 रुपये रोख अशी सर्व मालमत्ता हस्तगत करण्यात आली आहे. सदर गुन्ह्यात अटक केलेला आरोपी नामे शमीम मोहम्मद हारून शहा, वय 23 वर्ष, हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर काशिमीरा पोलीस ठाणे येथे चोरीचे 3 गुन्हे दाखल आहेत. नमूद गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश काळे करीत आहेत. अटक आरोपी शमीम मोहम्मद हारून शहा यांचा गुन्हे अभिलेख खालीलप्रमाणे आहे. गुन्हा रजिस्टर नंबर 248/2023, कलम 454, 457, 380, भारतीय दंड संहिता, काशिमीरा पोलीस ठाणे. गुन्हा रजिस्टर नंबर 659/2023, कलम 454, 457, 380, 34, भारतीय दंड संहिता, काशिमीरा पोलीस ठाणे. सदरची कामगिरी श्री जयंत बजबळे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 1, श्री महेश तरडे, सहाय्यक पोलीस आयुक्त, मीरा रोड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली श्री संदीप कदम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, काशिमीरा पोलीस ठाणे, श्री समीर शेख, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश काळे, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी खाडे, सहाय्यक फौजदार अनिल पवार, पोलीस हवालदार दीपक वारे, प्रताप पाचुंदे, राहुल कोनकांबळे, निलेश शिंदे निकम, पोलीस अंमलदार रवी कांबळे, प्रवीण टोबरे, किरण विरकर, राजेंद्र सूर्यवंशी यांनी केलेली आहे.